अगं मग डबा भर लवकर.
करते की लवकर व.
नाही नाही, उरक उरक, मला उशीर होईल.
करायला लागली.
हा, मला आता ड्युटी कुठली लावली आहे साहेबांनी काय आता माहिती नाही. चल, वेळेत जावं लागेल मला.
काशीद साहेबांना फोन लावा की.
अगं फोन माझा रिचार्ज संपलाय की.
मग मारा की रिचार्ज.
अगं आता परवा तुला मारला होता, आता तू मार की माझ्या मोबाईलला रिचार्ज. माझा फोन बंद पडलाय.
म्हणजे तुम्ही मारला म्हणून मी मारायचं काय? म्हणजे माझ्याकडनं वसुली करताय काय तुम्ही?
मग वसुली वसुली मग मग तुला परवा मारलं नाही?
हा, मग तुम्ही मारला म्हणून तुमचं काम आहे ते मारायचं.
मग आता माझा रिचार्ज संपल्यावर तू एखादी मारायचं तुझ्या मोबाईलवरनं.
मग घ्यायचं माझं हॉटस्पॉट आणि मारायचा तुमचा तुम्ही.
काय तर बोला लागले आज व्हॉट्सअप घ्या.
लगे मारला. तुम्ही रिचार्ज मारला की मी मारायचं तुम्हाला, म्हणजे हे कुठनं शिकून आला असलं?
हे कुठं शिकून आला मी? नको काय, माझ्या माझ्या अकाउंटवर पैसे नाहीत ग. मार मार तेवढं तुझ्या मोबाईलनं रिचार्ज सांग.
एवढं पगार घेताय तरी कसं पैसे नाही तर नाही तर नाही तर करता हो.
हा, लय लय पगार देते, मार पहिला.
नाही नाही म्हणलं की नाही नाहीच होत जात असत.
हा, होऊ दे होऊ दे, तेवढा रिचार्ज मार परवाचा माझा. नाही तर
आम्ही कसं लाडक्या बहिणीचं जपून ठेवतो तसं आहे का तुमचं?
हा, आमचा खर्च होतोय. तुला काय घरात बसून रुपया खर्च ते काय तू माझ्याकडनं रिचार्ज मारून घेऊन अजून मलाच म्हणते. मला मार रिचार्ज पहिला, सांगतोय तुला. मला साहेबाला फोन करायचा आहे.
माझ्या मोबाईलवरनं लावा फोन.
नाही नाही, तुझ्या मोबाईलवरनं नसतंय, माझ्या मोबाईलवरनं मारायचं आहे, फोन करायचा आहे मला.
नवीनच शिकून आला बाय नवरा.
काय नवीन शिकून आलोय?
मी रिचार्ज मारला आणि तू मला मार म्हणून. असं कुठं असतंय बाई? बायकोकडनं कोण वसूल करतं का पैसे? उलट बायकोला पैसे द्यायचं असतं. दर तुला शॉपिंगला जा, साडी आणायला जा, हे करायला जा, ती पार्लरला, तुझं असं झालंय तसं झालंय. हा.
होय होय, माझा तुझ्या शॉपिंगमुळे माझा किस्सा रिकामा होतोय की रोज. हा, आणि अजून म्हणते शॉपिंगला पाठवा, याला पाठवा.
कधी कधी देता, आमचा आम्हीच खर्च करतो की तरी आम्ही जपून ठेवतो.
लय जपून ठेवा लागल्या. तेवढं रिचार्ज मार म्हटलं तरी एवढं उतरांड उतरा लागल्या. असं करा, तसं केलं नाही, तसं करा. सांगतोय, पहिला मार रिचार्ज.
बरं तुम्ही कामावर जावा, मग मी रिचार्ज मारते.
अगं साहेबाला फोन लावायचा तर.
मग जावाई डायरेक्ट कशाला फोन लावायचा आहे?
अगं ड्युटी मला कुठली आहे, उशीरची आहे का लवकरची आहे म्हणजे कळतंय ना फोन लावल्यावर.
हा, मग आता चालत नाही फोन म्हणल्यावर राहू द्या तिकडे, फोन लावू नका, जावा तसंच.
नको नको, मला महत्वाचं काम आहे. तेवढं आठवणीनं रिचार्ज मार लगेच, सांगतोय. नाही मारलं तर पुढच्या बाऱ्यानं तुला तुझं रिचार्ज करणार नाही मोबाईल, सांगतोय.
धमकी देताय काय मला?
मग धमकी म्हणजे तुला माझा रिचार्ज मार म्हटलं तर एवढं सांगा लागली या, आम्हाला शॉपिंगला पैसे देत नाही, याला देत नाही याला.
तुम्ही नोकरी करताय, मी काय नोकरी करते का?
मग नोकरी करतोय म्हणून काय खर्च होत नाहीत का आमच्याकडनं?
मग आम्हीच बरं की घरात बसून काहीच खर्चत नाही, तुम्हाला बरं खर्च व्हायला लागले.
हा, बरं खर्च व्हायला लागला. मग एक काम आहे, एक निपटूस तर दुसरं निपटू उकरून बसते. हा.
त्या मांजराचा मुडदा बसवला, याचा मालकावानीच कसा आहे मांजर पण, कीर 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 सारखं.
ऐ, मांजराला कशाला कावा लागल्या? हा.
सारखंच वरडायचं बाई, किती टाकायचं असतं माणसानं.
मग असू दे की, मांजर असलेलं चांगलं असतंय.
तुमच्या वाणीच की.
माझ्यावानी उग किर किर करते काय?
मग काय?
ए, चपाती टाक त्याला.
हं? ते काय त्याला केली की.
चपाती केली आहे का मांजराला?
बिनतेलाच केली, मगाश टाकलं यावं सगळं ते नाही ती. मग दुसरं बी आलं.
दरवाजा लाव की मग, ढकलून बाहेर दरवाजा लाव.
कुत्र्यानं खाल्लं त्यांचं.
आय, कुत्र्यानं खाल्लं काय या?
मग काय, कुत्र्यानं खाल्ली चपाती.
ए. बरोबर बरं, असू दे. उरक उरक, चपाती झाल्यावर मला डबा बांध पहिला आणि आठवणीनं मोबाईल रिचार्ज मार, आणि ती पण.
आणि शेजाऱ्याचं कुत्रा आहे, कुत्र त्यांचं राहतंय आपल्याकडं.
बर बर, असू दे, कुत्रं येऊ दे ना ते शेजाऱ्याचं येऊ दे ना पाजाऱ्याचं येऊ दे, आठवणीनं रिचार्ज मार, सांगतोय तुला.
काय करा, तुम्ही कामावर जावा, तुम्ही कामावर गेल्यावर मी रिचार्ज मारते तुमचा.
नाहीतर ए बस, आता मार, मी कपडे घालतोय, पुरा सांगतोय. हा, आलं का लक्षात?
आलं.
हा, नाही तर पुढच्या बारी तुझ्या मोबाईल रिचार्ज मारणार नाही, सांगतोय.
बर.
गंडवशील बिंडवशील मला.
बर.
पुढं जावा आणि मागणं मारती म्हणतीय, तुझा काय भरवसा आहे? मारती का नाही कोणा माहिती.
मारते की बेलण्यानं. आ.
अरे तू बेलण्यानं
मारते का नाही, मारते का नाही लावलंय उशीरपर्यंत.
उशीर पण मग बेलनं दाखवते काय मला?
मग काय आता मारते का नाही म्हणताय सारखंच, मग काय करू?
आता तू कशी म्हणते जावा की कामाला, मागणं मारते की.
मग म्हणजे तुम्ही गेल्यावर रिचार्ज मारते हो, आता पिठाच हात इथं माझं.
बर बर, असू दे, आठवणीन मार, ठीक आहे, उरक.